Krushi Varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण इथे बनवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाणी व्यवस्थापन कांद्यामध्ये कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तो पाण्यामुळे काय काय समस्या येऊ शकतात तर त्याबद्दल आपण येथे चर्चा करणार आहोत. आणि कांद्यामध्ये पाण्याच्या पाळ्या जमिनीच्या हिशोबाने किती द्यायला पाहिजे, कशा द्यायला पाहिजे याविषयी आज चर्चा आपण इथे करणार आहोत. आणि यामधून आपला फायदाच होणार आहे, कारण यामधून कांद्याला येणारा करपा आपण नियंत्रित करू शकता, कांद्यामध्ये होणारी सड आपण नियंत्रित करू शकता, आपला कांदा जास्त काळ येथे टिकू शकतो आणि कांद्याची ग्रोथ येथे होते, कांद्यामध्ये पिवळूक येणार नाही. तर चला आता तुम्हाला मी प्रॅक्टिकल येथे समजून सांगतो. तर आता हा आपला प्लॉट आहे दोन महिन्याचा आणि अनेक शेतकरी मित्रांचे प्लॉट जवळजवळ दोन अडीच महिन्याच्या आसपास झाले असतील, काहींचे दीड महिन्याचे असतील. तर आता पाहू शकता मित्रांनो, आता ही कांद्याची पात आहे. आता जसं आपण म्हणतो पिकलेलं पानं इथे गळून पडतं, तर त्या पद्धतीनं ह्या ज्या पाती आहेत त्या खालच्या पाती आहेत, पाहू शकता आपण. हे पहा, म्हणजे याचं काम इथे झालेलं आहे आणि ह्या आता खराब होणार आहेत. याचा जास्त विचार करत आपण बसायचं नाही. अनेक शेतकरी मित्र कन्फ्यूज होतात की हे पात जे आहे ती येथे एकदम खराब झालेली आहे. तर आता हे सुरुवातीचे पाते आहेत, या खाली नष्ट होणार आहेत, पाहू शकता. आता ह्या खालच्या नष्ट झालेल्या आहेत, परंतु आपल्याला वरच्या ज्या डेव्हलप झालेल्या पाती आहेत त्या इथे पाहायच्या आहेत. आता हे पाहू शकता आपण, हे पहा, आता ही पण थोडी नंतर नंतर खराब होत चाललेली आहे, पाहू शकता आपण. हे पहा, पण हिचा जो खाली घेर आहे तो येथे बनलेला आहे, पाहू शकता. सुरुवातीचा पातीचा घेर हा बाहेर असतो, हा आतमध्ये नसतो, हा आपण लक्षात घ्या. जो सुरुवातीचा घेर आहे तो येथे गोल स्वरूपामध्ये बाहेरून असतो आणि नवीन जो कोंब येत असतो हे पाहू शकता, याचा घेर आतमधल्या आतमध्ये बंद चालतो. आता हे पहा, पाहू शकता नवीन कोंब वगैरे पाहून घ्या आपण. हे पहा, नवीन कोंब एकदम तजेलदार आहे, एकदम हिरवा आहे, याला कुठलाही करपा नाही. सेकंड दोन तीन नंबरचे पण पाहू शकता आपण, हे पहा. आणि हे चार पाच नंबरचे हे जे आहेत थोडे थोडे करपलेले, हे नंतर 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 करपणार आहेत. तर अशा पद्धतीनं पाहू शकता आपण, हे पहा. त्याला पण थोडा करपा आहे, जास्त मित्रांनो नाही, कारण वातावरणाच्या हिशोबाने थोडाफार होऊ शकतं. आता पाणी व्यवस्थापन जमिनीच्या हिशोबाने कसं केलं पाहिजे ते आता तुम्हाला मी सांगतो. आता ही आपली जमीन जी आहे ती सेकंड नंबरमध्ये येते, म्हणजे जास्त भारी पण नाही, मीडियम स्वरूपाची जमीन आहे. आता अनेक शेतकरी मित्र अशा पद्धतीमध्ये जमीन भेगडली तर लगेच घाबरून जातात, आपली जमीन पाण्यावरती आलेली आहे किंवा पीक पाण्यावरती आलेले आहे म्हणून ताबडतोब पाणी सोडायला येथे घाई करतात. परंतु हे पाहू शकता आपण, हे पहा, अशा पद्धतीने आपण खाली एक बोटाच्या सहाय्याने हे पहा असं जर उकरून पाहिलं, असं उकरायचं आहे खाली, पाहू शकता आपण, हे पहा येथे कांद्याच्या मुळ्या पण आपल्याला लागतात. हे पहा, म्हणजे भरपूर असं कांद्याच्या मुळ्या लांब लांब वरती असतात. असं उकरल्यानंतर जवळजवळ पण दोन हात बोटाच्या कांड्या एवढं खाली उकरायचं आहे आणि खाली चेक करायचं आहे, खाली नेमकं कशी परिस्थिती आहे. आता आपल्या जमिनीमध्ये पाहू शकता आपण एकदम वापसा कंडिशन येथे बनलेली आहे, तरी पण मी या कांद्याला अजून चार पाच दिवस पाणी देणार नाही. पाहू शकता हे पहा, वापसा कंडिशन बनलेली आहे, म्हणजे माती मोकळी सळसळीत आहे, कुठेही आपल्याला चिखल वगैरे होणार नाही अशी परिस्थिती येथे तयार झालेली आहे. तरी पण याला चार ते पाच दिवस अजून आपण पाणी देणार नाही, म्हणजे ही जमीन पूर्ण वापसा कंडिशनमध्ये आपण आणणार आहोत आणि अशाच पद्धतीचा फायदा आपल्याला इथे होतो. आता आपण म्हणाल की हा तर कशाचा आहे, हा मित्रांनो पोटॅश आहे. आता अनेक यूट्यूबवर येथे व्हिडिओ बनवत आहेत की पोटॅश साठ दिवसाच्या कालावधीमध्ये आपण एम ओ पी द्या, परंतु मी तर म्हणेल की साठ दिवसाच्या कालावधीमध्ये पोटॅश आपण देऊच नका. कारण काय होतं, पोटॅश लागू व्हायला चाळीस पंचेचाळीस दिवस लागतात, तर आपण हा पोटॅश देऊन काय करणार आहोत, आपला हा पोटॅश आपल्या कांद्याला उपयोगी पडणार नाही. त्यामुळे आपण बेसल डोसमध्येच एम ओ पी टाकून घेतलेलं होतं, कारण एम ओ पी ॲक्टिव्ह होण्यासाठी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पुढं कालावधी लागतो आणि आता जर आपण पोटॅश दिला तर त्याचा फायदा होणार नाही. फक्त तुम्ही काय करा, जो बॅक्टेरिया असतो पोटॅश उपलब्ध करून देणारा, म्हणजे पोटॅश विरघळणारे जीवाणू जे असतात, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, तर त्याचा वापर करून जमिनीत सुप्त अवस्थेत पडलेला जो पोटॅश आहे तो आपण या कांदा पिकाला म्हणा किंवा दुसऱ्या इतर पिकाला म्हणा, आता जास्त करून आपण कांद्यावरती बोलत आहोत, तर कांद्याला ॲक्टिव्ह करून देण्याचं काम, पोटॅश उचलण्याचं काम आणि कांद्याच्या मुळाच्या कक्षेत आणून देण्याचं काम ह्या बॅक्टेरिया करतात किंवा ॲक्टिव्ह करून देण्याचं काम ह्या बॅक्टेरिया करतात. त्यामुळे आपण पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया नक्कीच आपल्या कांद्यामध्ये सोडून द्या. साठ सत्तर दिवसाचा कालावधी नक्कीच कांदा पिकाला इथे झालेला आहे, त्यामुळे आपण ही बॅक्टेरिया पाण्यामधून सोडू शकता आणि आपल्या कांदा पिकाची भरघोस अशी साईज करू शकता. आता पोटॅश अजिबात आपण आपल्या कांदा पिकामध्ये देऊ नका आणि जास्त मिश्रित खतं येथे वापरू नका. एकच ब्रँड घ्या, दोन दोन तीन तीन ब्रँड घेण्याची काही आपल्याला गरज नाही. काही शेतकरी मित्र दहा सव्वीस सव्वीसमध्ये आठ एकवीस एकवीस टाकतात, नऊ चोवीस चोवीस टाकतात, परंतु हे असे दोन दोन खतं घेण्याची काही गरज नाही, आपला खर्च वाढून जाईल. आपण फक्त एकच खतमात्रा जरी घेतली तरी पण सेम आपल्याला तीच परिस्थिती येथे कांद्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. म्हणजे आठ एकवीस एकवीस म्हणा, दोन्हीमध्ये सेम ब्रँड आहेत, काही आपल्याला गरज नाही दोन दोन खतं घेण्याची.
तर अशा पद्धतीने आपण खताचं पण नियोजन करा. पाण्याचं नियोजन मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जरी आपल्याला सोपं वाटत असलं परंतु यामुळे आपल्याला कांद्यामध्ये येणारी सड आपण नियंत्रित करू शकतो. आपल्या कांद्यामध्ये येणारा करपा आहे त्याच्यावरती आपण नियंत्रण ठेवू शकता. आणि मुख्य म्हणजे कांदा आपला एकदम ग्रीन राहणार आहे. कांद्यामध्ये आपल्याला एकदम काळुकी आपल्याला दिसणार आहे, पिवळा कांदा आपल्याला अजिबात दिसणार नाही. असं जर पाण्याचं नियोजन आपण केलं तर पाण्याचं नियोजन हलक्या जमिनीसाठी चार ते पाच दिवसाचं, म्हणजे एकदम मुरमट जमीन असेल तर त्यांनी चार ते पाच दिवसाचं नियोजन येथे कांद्याच्या एकदम हलक्या जमिनीसाठी ठेवा. म्हणजे चार ते पाच दिवसांनी आपण पाण्याची पाळी एकदम मुरमाड जमिनीसाठी येथे देऊ शकता. आणि जर मिडियम आपली जमीन असेल, जशी की आपली जमीन आहे, तर त्यासाठी आपण दहा ते बारा दिवसाचं पाणी नियोजन आपण येथे केलं पाहिजे. ते पण चेक करून करा, डायरेक्टली पाणी देऊ नका. आणि एकदम काळ्या स्वरूपाची जमीन असेल, एकदम भारी जमीन, तर भारी जमिनीसाठी पंधरा ते सोळा दिवस आपण नक्कीच येथे थांबलं पाहिजे. पंधरा दिवसाचा गॅप आपल्या जमिनीमध्ये आपण पाण्यासाठी नक्की द्या. आणि रिझल्ट मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, रिझल्ट आपल्याला कसे भेटले, कांदा पीक आपलं कसं झाला. तर एकदम काळुकी धरून आपला कांदा पीक चालेल, एकदम साईज आपली बनेल. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो आहे. सांगितलेल्या पद्धतीने आपण नियोजन जर केलं तर निश्चित आपल्याला यामधून फायदा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात. आजचा महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो आपण पाहिलेला आहे पाणी व्यवस्थापनचा, जो की कोणी आपल्याला व्यवस्थित सांगत नाही. तर हाच महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण तुम्हाला दिलेला आहे. आता आपले कांदे दोन महिन्याचे झालेले आहेत आणि आता साईज धरायला हे चालू झालेले आहेत, पाहू शकता आपण हे पहा. तर थोडा नॉर्मल मित्रांनो करपा आहे, आता तो येणारच आहे. वातावरणाच्या हिशोबाने थोडाफार तो होतच असतो, परंतु नवीन जी पात आहे एकदम मित्रांनो चांगल्या पद्धतीचा आहे, पाहू शकता हे पहा. थोडा जुनी जी पात आहे ती नॉर्मल करपा झालेली आहे, परंतु आपण फवारणी पण यामध्ये केलेली आहे, तर नियंत्रित आहे, काही अडचण नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते थांबूयात. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद.